हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
उपनगर पोलीस ठाणेकडील सहा महिन्यांपासून फरार असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडून ताब्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगानं आज सत्तावीस जुलै रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक तसेच पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की उपनगर पोलीस ठाणेकडील फरार आरोपी नामे निलेश शंकर शहा, वय सव्वीस वर्ष, राहणार Samangaon road, polytechnic college, Nashik road, Nashik हा सामनगाव पॉलिटेक्निक कॉलेजजवळ उभा आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना कळवल्यानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी सापळा रचून त्या सीताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई करून उपनगर पोलीस ठाणे येथे हजर केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी यशस्वीरित्या केलेली आहे. शहर प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.